Star news marathi, नवे पाऊल नवी दिशा.
अल्पवयीन मुलीची छेड काढली, भाच्याचा डोक्यात दगड घालून केला खून. सांगलीच्या कुपवाड भागातील घटना, मामा मुलाला अटक.
प्रवेश सुरू. Doctor DY Patil public school Vita, CBSE, playgroup, nursery, LKG, UKG, पहिली ते नववी, रोबोटिक्स, प्रत्येक क्लासमध्ये स्मार्ट बोर्ड, ॲबॅकस, आधुनिक प्रशस्त science lab, science olympiad, NTSC, MTSC, NSSC scholarship परीक्षा तयारी, आठवीपासून IIT, JEE, NEET foundation course batch सुरू. तायक्वांदो, योगा, स्केटिंग, धनुर्विद्या, संगीत, गिटार, डान्स.
तुम्हाला सोने खरेदी करायचं आहे तर मग चला विट्याच्या ओम ज्वेलर्समध्ये. विट्यातील प्रथम सोन्याचे 100% BIS 916 hallmark jewellery showroom, HUID प्रमाणित सर्व दागिने, ग्राहकांसाठी सुवर्ण संच योजनाही सुरू. तर मग एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता ओम ज्वेलर्स, सराफ पेठ, बँक ऑफ महाराष्ट्र समोर विटा. श्री भगवान ढमाले गार्डीकर, डॉक्टर विशाल शिंदे मोराळे. नात्यातील एका अल्पवयीन मुलीची छेड काढल्याच्या कारणावरून राहुल आप्पासाहेब सूर्यवंशी या तरुणाच्या मामा व त्याच्या मुलानं डोक्यात दगड घालून व लोखंडी रॉडने हल्ला करून निर्घृण खून केला. या प्रकरणी कुपवाड पोलिसांनी दोघांना अटक केली आहे. संदीप रावसाहेब सावंत वय 52, सौरभ संदीप सावंत वय 22 अशी अटक केलेल्या संशयितांची नाव आहेत. मयत राहुल सूर्यवंशी हा मूळचा कर्नाटक राज्यातील एडूर मांजरीचा आहे. त्याची आई व भाऊ हे दोघे गावी राहतात. गेल्या काही महिन्यापूर्वी राहुल सूर्यवंशी हा कामानिमित्त कुपवाड येथे आला होता. तो कुपवाड औद्योगिक वसाहतमधील एका कंपनीत काम करत होता. आज मंगळवार सुट्टी असल्यानं तो घरी एकटाच होता. राहुल सूर्यवंशी हा गेल्या 8 ते 10 दिवसापासून नात्यातील एका अल्पवयीन मुलीची छेड काढत होता. पीडित मुलीने हा प्रकार नातेवाईकांना सांगितला. नातेवाईकांनी राहुल याला वेळोवेळी समज दिली होती, तरीही तो ऐकत नव्हता. मंगळवारी दुपारी राहुल सूर्यवंशी याने पीडित मुलीची छेडछाड करण्याचा प्रयत्न केला. हा प्रकार नातेवाईक असलेला सौरभ सावंत व त्याचा मामा संदीप सावंत यांच्या निदर्शनास आला. संशयित सौरभ सावंत यांचा राग अनावर झाला. सौरभ याने रागाच्या भरात सूर्यवंशी याला पकडून मारहाण केली, तर संशयित संदीप सावंत याने लोखंडी रॉडने हल्ला केला. संशयित सौरभ याने शेजारी पडलेला दगड हातात घेऊन त्याच्या डोक्यात घातला. डोक्यात वर्मी घाव बसल्यानं तो रक्ताच्या थारोळ्यात पडला. राहुल रक्ताच्या थारोळ्यात पडल्याचं दिसताच संशयित फरार झाले.
हे मागील 25-30 वर्षापासून प्रकाशनगर कुपवाड या ठिकाणी राहण्यास होते. त्यांच्यासोबत त्यांची पत्नी, दोन मुलं आणि त्यांचा भाचा राहुल सूर्यवंशी हा सुद्धा राहण्यास होता. मागील 8-10 दिवसापासून राहुल सूर्यवंशी वय 38 हा नात्यातीलच एका मुलीसोबत छेडछाड वगैरे प्रकार करत होता. त्याबाबत त्याच्या मावशी आणि घरातील सर्व नातेवाईकांनी त्याला समजून सांगण्याचा प्रयत्न केला होता, पण त्यातून त्याचं काही सुधारणा झालेली नाही ना. आजसुद्धा त्यानं थोडा प्रकार करण्याचा प्रयत्न केला. त्या रागाच्या भरातून सौरभ सावंत यांनी त्याला मारहाण केली, त्यामध्ये त्याचा मृत्यू झालेला आहे आणि त्याबाबतची पुढील कायदेशीर कारवाई गुन्हा नोंद करून करण्याची MIDC Bopad police Thane येथे सुरू आहे. जय हिंद.
सांगलीवरून स्टार न्यूज मराठीचा रिपोर्ट.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star news Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.